ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वडगाव येथे चटणी भाकर आंदोलन, कृषी कायद्याविरोधात किसान संघर्ष समितीने केले रास्ता रोको. वडगाव नगर परिषद येथे युथ फेडरेशन, स्टुडंट फेडरेशन व किसान संघर्ष समिती हातकणंगलेच्या वतीनं रास्ता रोको करत प्रचंड घोषणाबाजीत चटणी भाकर आंदोलन करण्यात आलं. दिल्ली येथे अन्यायकारक शेतकरी विरोधी कृषी कायदे मागे घेण्यासाठी सुरू असलेल्या लाखो शेतकऱ्यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन पुणे बेंगलोर महामार्गावर होणार होतं, परंतु पोलिसांनी दडपशाही करत कार्यकर्त्यांना परवानगी नाकारली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी वडगाव परिषदेसमोर रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोदी सरकार होश में आके बात करो, खूब बोल किसान हल्ला बोल, अन्यायकारक कृषी कायदे मागे घ्या, आवाज दो हम एक है, शेतकरी कष्टकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणांनी नगरपालिका चौक दणाणून सोडला. यावेळी तहसीलदारांना निवेदन देण्याकरिता पी एस I Prashant Nishandar यांच्याकडे देण्यात आलं. यावेळी युथ फेडरेशनचे राष्ट्रीय नेते गिरीश फोंडे, शेतकरी Shivaji Suryavanshi, A I S F राज्य सेक्रेटरी प्रशांत आंबी, रवी जाधव, जयश्री नाईक यांची भाषणे झाली. यावेळी प्रशांत आंबी, शिवाजीराव सूर्यवंशी, अशोक जाधव, विलासराव पाटील, जगन्नाथ तालुगडे, राजेंद्र महाजन, संपतराव पाटील, सुरेखा शिंदे, जयश्री नाईक, म्हासाबी पकाले, यशोदा झुले यशोदा झुळे, मंगेश कांबळे, रवींद्र जाधव, सुनील जाधव, ओमकार जाधव, आदर्श निर्मळे, राहुल दळवी, सुहास जाधव, स्नेहल शंकर, सुनील कोळी, श्रीकांत कोळी, सखुबाई पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी वडगावहून कुबेर हंकारे.